नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. Junnar तालुक्यामध्ये बिबट्यांचं प्रमाण प्रमाणापेक्षा जास्त वाढलं. बिबट्यांचे हल्ले अनेक लोकांवर होत आहेत. अनेक पाळीव प्राणी गेले, माणसांवर हल्ले झाले. बिबट्यांची संख्या कमी होण्याचं काही नाव घेत नाही. वन विभागाकडनं म्हणावं असं उपाययोजना होत नाही. शासनसुद्धा अप्रत्यक्षपणे बघ्याची भूमिका घेत आहे आणि हाच जनतेचा उद्रेक पाहून जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी आळेफाटा या ठिकाणी 5 दिवस उपोषण केलं. त्यांच्या उपोषणाची दखल सरकारने घेतली. राज्याचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी मुंबई या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये काय ठरलं ते माध्यमांना त्यांनी सांगितलं की बाबा संबंधित वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची आपण बदली करू, बिबट्यांची पकडण्यासाठी पिंजरे वाढवू, दिवसा लाईट देऊ, जे जे काही सांगितलं, परंतु त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. या बैठकीला उपोषणकर्ते शरद सोनवणे होते, तालुक्याचे आमदार अतुल बेनके होते, माजी खासदार शिवाजी आढळराव होते, भाजपचे नेते आशाताई बुचके होते. या घटनेला जवळजवळ 15 दिवस होऊन गेले, कुठलीही उपाययोजना झालेली नाही. जनतेची दिशाभूल झाली का? आज बिबट्यांचे हल्ले दररोज कुठे ना कुठे होत आहेतच. आपल्यासोबत उपोषण करते शरद सोनवणे आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही एवढं मोठं आंदोलन केलं, सरकारने तुमची दखल घेतली, माध्यमांना याच्या बातम्या झाल्या, आउटपुट झिरो.
नाही, खरं तर बिबट्याचा हल्ला हा अतिशय गंभीर विषय आहे. जेवढ्या मोठ्या पद्धतीने प्रजनन होत आहे आणि आज जवळजवळ 700 ते 800 बिबटे हे आपल्या शिवारामध्ये, वाडी, वस्ती, गाव आणि आता शहरांमध्ये सुद्धा, म्हणजे जुन्नर शहर, आळेफाटा शहर, अशा शहरांमध्ये, नारायणगाव शहर, अशा शहरांमध्ये सुद्धा बिनधास्तपणे बिबट्या येतो. याचा अर्थ बिबट्याची मजल तो नरभक्ष्य झालेला आहे. त्याच्या लक्षात आलेलं की आता आपण कुत्रे खाऊन झाले आहेत, शेळ्या मोठ्या प्रमाणात खाऊन झालेल्या आहेत, ससे खाऊन झालेले आहेत, मोर खाऊन झालेले आहेत, कुठलेही बाकीचे वन्य प्राणी त्यांनी ठेवलेले नाही. मग तो आता माणसाच्या दिशेने आलेला आहे आणि तो ज्या पद्धतीने प्रजनन करतो ते आपल्या शिवारामध्येच आहे. म्हणजे पिंपळवंडी असेल, बोरी असेल, पिंपरी पेंढार असेल, ओतूर असेल, ते सगळ्या लोकांना, सगळ्या त्या बछड्यांना तो तिथे जन्माला घालतोय.
बिबट्याचे बछडे वाढतात.
त्यामुळे ते त्यांना अधिकारवाल्याने ते शिवार किंवा तो संपूर्ण तो परिसर आपला वाटतो आणि तिथल्या एखाद्या काम करणारा शेतकरी, महिला किंवा अंगणात खेळणारा बाळ असेल छोटंसं, याच्यावर तो बिनधास्तपणे बेसावध असताना पाठीमागून हल्ला करतो आणि त्याला खाऊन टाकतो. 5 बळी केवळ एक महिन्यामध्ये आणि अनेक जखमी. आंदोलन छेडलं, आंदोलनाची दखल झाली. मी खरं तर आंदोलन यासाठी छेडलं की याची दखल घेऊन याचा निर्णय व्हायला पाहिजे.
पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे बैठक आमदार अतुल बेनके आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी लावली. मी, आशाताई बुचके आणि सत्यशील दादा आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी गेलो. त्यांनी सर्व गोष्टीला मान्यता दिलेली आहे, पण या गोष्टीला आज 15 दिवस झाले, शोकांतिक आहे. वास्तविक तालुक्याच्या आमदारांचं प्रशासनावर एक वचक पाहिजे, एक वजन पाहिजे. वल्लभ शेठची प्रशासन चालवायची एक वेगळी एक आपल्या पद्धतीची एक त्यांची स्टाईल होती, एक त्यांचा एक वेगळा एक असा पद्धतीचा त्या प्रशासनाचा वचक होता. पण दुर्दैवाने अतुल शेठचा प्रशासनाकडे दुर्लक्ष आहे, त्यांचं तर वचक नाही आहे. आज तुम्ही पाहिलं की इथले सगळे जेवढे डिपार्टमेंट आहेत टोटल, विषय म्हणजे एवढे हल्ले होत असताना फॉरेस्टचा अधिकारी उपवन संरक्षक एकही गावाच्या बैठका केल्या नाहीत, एकही वन समितीच्या बैठका केल्या नाहीत. हल्ले झाल्यानंतर स्वतः पोलीस संरक्षणामध्ये यायचं आणि रुबाबाच्या भाषेत लोकांशी बोलायचं आणि खोटे गुन्हे दाखल केले शेतकऱ्यांवर. माझं सांगणं आहे अतुल बेनके यांना, आपण तातडीने त्या सातपुत्यांना, मी तुम्हाला 8 दिवसाची डेडलाईन देतो. 8 दिवसात जर सातपुतेंना तुम्ही जो शब्द तुम्ही आजी दादाच्या समोर आपल्याला दादांनी दिला की ठीक आहे, त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू नका, किंबहुना त्यांचं निलंबन करू नका, आपण त्यांची बदली करू. एवढे 6 तारीख उद्याची आचारसंहितेची संपू द्या आणि आम्ही तातडीने त्यांची बदली करतो, दुसरा एक चांगला अधिकारी तुम्हाला देतो. परंतु याच्यावर अजून एक शब्द सुद्धा मला अनेक वेळा अतुल बेनके भेटले, मी वाट पाहतोय त्यांचे, काहीतरी मला म्हणतील बिबट या विषयावर, पण ते संवेदनशील वाटत नाही मला. अतुल शेटला मी राजकीय बोलत नाही, पण अतुल शेटला भावना नाहीये, संवेदना नाहीये, लोकांप्रती त्यांना बिलकुलही आदर नाहीये. मला ते दिसत नाही त्यांच्या वागण्यावरून. एखाद्या व्यासपीठावर भेटले का वेगळ्याच गप्पा मारायच्या, नुसतं हसायचं, वेगळ्या वेगळ्या चर्चा करायच्या, ते गंभीर नाहीये. तालुक्याच्या बाबतीत ते मला कधी गंभीर दिसले नाहीत, कामाच्या बाबतीत कधी ते मला गंभीर दिसले नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये ते माझे प्रतिस्पर्धी असले तर मला त्यांना वाईट बोलायचं नाही, परंतु मात्र ही गंभीर बाब आहे का तुम्ही लोकांसाठी संवेदनशील नाहीत. कधीतरी म्हटले असते की दादा आंदोलन होऊन आज 15 दिवस झाले, पण त्या सातपुतेची मी आता 2 दिवसामध्ये बदली करतोय, काहीच नाही बोलले. शेतकऱ्यावर जे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल झालेत त्याच्या बाबतीमध्ये अजून एक शब्द माझी चर्चा केली
आता एक मिनिट तुम्हाला थांबवतो. पालकमंत्री अजित पवार, अतुल शेठ, सत्यशील शेरकर, बेनके साहेब, आशाताई, तर तुम्ही आढळराव दादा, आतमध्ये नेमकं ठरलं काय?
नाही. हे जे ठरलं ना ते तुमच्या समोर आम्ही त्या दिवशी पत्रकार परिषद करून सांगितलं साहेब, ते जनतेने ऐकलं.
अंमलबजावणी.
अंमलबजावणी जसं पहिली कॅबिनेट आता होणार होते, म्हणजे कधी ज्या वेळेला तुमची आचारसंहिता संपली त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये अजितदादा एक पत्र त्यांचं व्हॉट्सअपवर फिरतंय. अर्थात त्या पत्रामध्ये त्यांनी थोडं राजकारण केलंय, त्या पत्रामध्ये माझ्या नावाचा उल्लेखच त्यांनी केला नाही. ठीक आहे, नाही करू द्या, आम्हाला त्याचं फार काय प्रसिद्धीची हाव नाहीये.
तर त्यांनी त्या पत्रामध्ये एक दोन लोकांनी स्वतःची नावं लिहिली की अजितदादांनी पत्रव्यवहार केला आहे थ्री फेज लाईटच्या बाबतीमध्ये, पण त्याचा निर्णय होणं गरजेचं आहे. ते म्हटले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी स्वतः जातीने सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर बसतो, कारण त्याची चर्चा करतो, कारण ते खातं ऊर्जा खातं त्यांच्याकडे आहे आणि निर्णय घेतो योग्य एकदम. शिरूर, आंबेगाव, खेड आणि जुन्नर या 4 तालुक्यासाठी आम्ही थ्री फेज लाईट देतो. अजून त्याचं काय उत्तर नाही. दुसरी गोष्ट की सातपुते आजही छाती काढून इन करून त्या ऑफिसमध्ये वावरतात, काही काम करत नाहीत. आणि त्यांच्या बाबतीमध्ये आतमध्ये मिटिंगमध्ये सुद्धा मी आणि आशाताईंनी सातपुते आम्हाला नको असं आम्ही गंभीरपणे बोललो, पण असं एकही शब्द अतुलराव अधिकाऱ्याच्या विरोधात तिथं बोलले नाहीत. याचा अर्थ काय आहे? मला असं वाटतं की याचा अर्थ ते चुकीच्या माणसाची पाठराखण करतात. म्हणजे सातपुतेंच्या चुकीच्या वागण्याने किंवा फॉरेस्ट अधिकाऱ्याच्या दिरंगाईमुळे आज आमची 5 माणसं मृत्युमुखी पडली आणि अशा अधिकाऱ्यांना अतुल शेठ कशासाठी पाठीशी घालतायत? आतमध्ये सुद्धा ते असं काही कठोर बोलले नाहीत, ते फक्त बघत होते अजितदादा काय बोलतात, शरद सोनवणे काय बोलतात, आशाताई काय बोलतात. बघायची भूमिका घेतली ह्या विषयावर, म्हणजे कोणाच्या सातपुत्यांच्या. आणि बाब गंभीर आहे. उद्याच्या 8 दिवसामध्ये जर त्यांनी सातपुत्यांचा निर्णय नाही केला तर जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला मी घेऊन मी अतुल शेठच्या बंगल्यावर जाणार आणि बंगल्याच्या बाहेर जाऊन आंदोलन करणार. कारण त्यांनी प्रशासन हे कठोर केलंच पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमचं माझं काही भांडण नाही, पण जनतेसाठी. जनतेला आपण काय विश्वास दिलाय, आपण काय त्या दालनामध्ये चर्चा केली आणि नाकापेक्षा मोती कधीच जड नाही पाहिजे. त्या सुद्धा बैठकीमध्ये अजितदादांनी आणि तिथे जे सचिव होते वेणुगोपाल रेड्डी, ते पण म्हटले कुठल्याही अधिकाऱ्याला या संवेदनशील विषयामध्ये हा त्यांनी त्यांचं म्हणणं आम्हाला वरती पाठवावं ड्राफ्ट तयार करून, परंतु त्यांनी कुठलीही पत्रकार परिषद अशी घेता येत नाही. साहेब, हा मुजोर अधिकारी यांनी पत्रकार परिषद घेतली. शरद सोनवणे बोलतात हे त्यांचे सगळे जे त्यांनी आमच्यावर आरोप केले मी ते खारिज करतो. तुम्हाला काय अधिकार आहे? 5-5 माणसं मरतायत, एक वन समितीची बैठक नाही, तुमचं कुठेही अवेअरनेस नाही, जागृती नाही, लोकांमध्ये नाही, पिंजरे नाही. आज शेवटच्या टप्प्यात काल पिंजरे वाढवायचा निर्णय झालाय. याचा अर्थ असा आहे की यांचं निलंबन होण्यासाठी आम्ही जरी प्रयत्न करत असलो तर कमी बदली तर व्हायला पाहिजे. सर्वसामान्य तुम्ही बाईट घ्या साहेब, सगळ्या साध्या कोणीही सातपुतेचे एक सिंगल शेतकरी बाजूने नाही.
सगळे म्हणतात की हा सातपुते ही जी व्यक्ती आहे ही फक्त स्टाईलमध्ये वागणारी आणि मुजोर व्यक्ती आहे. त्यांना सर्वसामान्य माणसांचं देणं घेणं नाही, गेलेल्या माणसांच्या बाबतीमध्ये त्यांना दुःख नाही. त्यामुळे अतुल शेठ बेनके यांना मला शेतकऱ्यांच्या वतीने सांगायचं आहे, 8 दिवसामध्ये जर सातपुत्यांची बदली, मी निलंबन तर ठीक आहे, आम्ही पालकमंत्र्यांच्या शब्दाला सन्मान दिला, त्यामुळे जाऊ द्या, कशाला अधिकाऱ्यांची बदली निलंबन करताय किंबहुना कशासाठी त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करताय. आपण तो नाही काम करत ना, त्यांनी व्यवस्थित काम नाही केलं, तुमचं सर्वांचं मत आहे ना, मग आपण त्याची बदली करू, मला फक्त आचारसंहिता संपू द्या. आचारसंहिता संपून 15 दिवस झाले, त्याची बदली व्हायला पाहिजे. आणि ही सगळी जबाबदारी विद्यमान आमदारांची आहे, कारण ते तालुक्याचं पालकत्व त्यांच्याकडे, शासनामध्ये बसून त्या आमदारकी त्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी ते आमदारकी चालवतात, त्यांची ती नैतिक जबाबदारी आहे. दुसरी मुद्दे की शेतकऱ्यांचे सगळे गुन्हे मागे व्हायला पाहिजे. थ्री फेज लाईटचा मुद्दा आहे, धनगरांना मोठ्या आवाजाची बंदूक, त्याच्यानंतर त्यांना बॅटरी आणि त्याचप्रमाणे त्यांना टॉर्च, हॅलोजन या सगळ्या गोष्टी. आणि ज्याप्रमाणे तिथे जिल्हाधिकारी होते किंबहुना सचिव होते वेणुगोपाल किंवा CCF होते, त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला 2 महिन्याच्या आतमध्ये आम्ही तुम्हाला 300 पिंजरे वाढून देऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पकडलेले जेवढे काही बिबटे ते ह्या भागामध्ये आम्ही सोडणार नाही, हे बिबटे आम्ही लांब नेऊन सोडू. तर त्याचा आता आम्ही डायरेक्शन मागू की काय काय केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या बिबट्याच्या बाबतीमध्ये मला माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना आज विनम्र आव्हान करायचे साहेब, खूप विनम्रपणे. समजा हे सगळं होईल महिना 2 महिन्यामध्ये, समजा याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पिंजरे वाढतील, किंबहुना आता आपली मानिवडोची जागेचा 8 दिवसामध्ये ते शॉर्ट नोटीस करून तिथं काम चालू करतात, जिथे जेणेकरून 150 बिबटे अजून आपण निवारा केंद्राला वाढवणार आहे. ठीक आहे, ते होईल. पण माझी तमाम शेतकरी बंधू भगिनींना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की उद्याच्या 3 महिने 4 महिने हे सगळं मार्गी लागतपर्यंत आपण कोणीही आपल्या लहान मुलांना अंगणामध्ये एकटं ठेवू नये. किंबहुना ज्या ठिकाणी जास्त ऊस आहे, ज्या ठिकाणी जास्त लपण आहे, तिथे 2-3 माणसांच्या जास्त थव्याने आपण वाटचाल करावी. एकट्या एकट्या माणसाने त्या ठिकाणी निर्मनुष्य जागी किंबहुना ज्या ठिकाणी जास्त ऊसाचे दाट रान आहे तिथं जाऊ नये. रात्रीचा आपण कोणीही शेतीच्या बाबतीमध्ये किंवा पाण्याच्या बाबतीमध्ये, आता पावसाळा चालू झालेला आहे, आपण रात्रीचा घराच्या बाहेर शक्यतो पडू नये. 3 महिने स्वतःला सांभाळा, अवेअरनेस आहे, माझी विनंती आहे. तोपर्यंत या सगळ्या गोष्टी मार्गस्थ होतील, कारण इथून पुढे एकही मनुष्याचा बळी किंबहुना हल्ला हा सर्वसामान्य जनतेला त्रासदायक आहे, भीतीदायक आहे आणि त्या कुटुंबाच्या माणसाला संपवल्यानंतर ते कुटुंब अक्षरशः रस्त्यावर येतं, किंवा त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख गेल्यानंतर त्या संपूर्ण कुटुंबाची अक्षरशः ओढाताण होते. म्हणून माझी हात जोडी आणि हात जोडून कळकळीची विनंती आहे की थोडा अवेअरनेस शेतकऱ्यांनी या पुढच्या 3 महिन्यामध्ये 24 तास सकाळची लाईट होतपर्यंत, आणि ते होईल. परंतु मी जे मुद्दे मांडलेत ते जर हे सगळे टप्पे जर विद्यमान आमदारांनी पूर्ण केले नाही, त्याने ते करावे, त्यांची ती जबाबदारी आहे आणि आम्ही आहेत ना त्यांच्याबरोबर. तुम्ही प्रशासनाबरोबर बोला.
म्हणजे पालकमंत्री त्यांचं ऐकत नसेल, प्रशासन ऐकत नसेल तर तुम्ही बेनकेंसोबत राहणार?
मी 100% जनतेच्या हितासाठी मी पुन्हा सगळ्यांबरोबर आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं आयुष्य महत्वाचं आहे, प्रत्येक माणसाचं जीवनमान महत्वाचं आहे आणि अतुल बेनके अशा पद्धतीने तुम्ही तालुक्याचा कारभार करू शकत नाही. 8 दिवसामध्ये सातपुते तिथून हटले नाही आणि चांगला माणूस तिथं आणला नाही तर आम्हाला नाईलाजाने संपूर्ण तालुका तुमच्या बंगल्यावर घेऊन येऊन तिथं आम्हाला त्या बंगल्यासमोर आम्हाला 100% आंदोलन छेडावं लागेल, एवढंच मला सांगायचं आहे.
दादा, आता बिबट्यांची संख्या कमी व्हायचं काही नाव घेत नाही, बिबट्यांची संख्या वाढतेच. उमरज या ठिकाणी एक अपंग व्यक्ती आहे, त्यांच्या घराजवळ रोज बिबट्या येतो. नवरा बायको दोन्ही अपंग आहेत, हँडिकॅप आहेत. वन विभागाकडे मागणी करून एक पिंजरा दिला जात नाही. बिबट्यांची संख्या तर वाढते, पिंजऱ्यांची संख्या वाढत नाही. पण नक्की चाललंय काय किंवा याच्यामध्ये काही राजकारण होतंय का? याचं शरद सोनवणेंना श्रेय मिळेल म्हणून कुठेतरी वेगळं काय घडतंय का?
नाही, श्रेय ज्यांना घ्यायचं त्यांना घेऊ द्या, श्रेयाची लढाई नाही, पण माणसाचे जीवन वाचवायची लढाई मात्र आपल्या सर्वांची, आपल्या सर्वांना हे आव्हान आहे. माझी अशी विनंती आहे की बिबट्याचे पिंजरे वाढायला त्यांनी मुदत मागितलेली आपल्याकडे एक 1.5 महिन्याची, ते 1.5 महिना आपल्याला पिंजरे 200 पिंजरे 300 पिंजरे वाढायला वेळ लागेल थोडासा, देतील ते आपल्याला. महिनाभराचा 1.5 महिन्याचा अवधी त्यांनी मागितला तो आपण त्यांना दिला पाहिजे. लाईटीचा तातडीचा निर्णय त्यांनी केला पाहिजे, शेतकऱ्यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. आणि बिबट निवारा केंद्र सुद्धा ते म्हटलेत की आम्ही काही जर जातो युद्ध पातळीवर एक 8 महिने वर्षभराच्या आतमध्ये आम्ही आपण 150 बिबटे अधिक तिथं बसतील निवारा केंद्रामध्ये, तर ते सुद्धा त्यांचं काम चालू करतील, ते ठीक आहे. परंतु आधी सातपुतेंची बदली होणं फार गरजेचं आहे. मेसेज अतिशय रॉंग आहे, चुकीचा आहे, नाकापेक्षा मोती जड अशा पद्धतीची भावना आहे. अतुल बेनकेंना असं वाटलं असेल की शरद सोनवणेंनी मागणी केली आहे सातपुत्यांची, मग आपण थोडंसं त्याच्यामध्ये शांत बसून घ्यावं, पण त्याच्यामध्ये माझा काही कमीपणा नाही आहे. याचा अर्थ तुम्हाला प्रशासन चालवता येत नाही हे सिद्ध होत आहे.
त्यामुळे माझी अशी विनंती आहे की जर ज्या अधिकाऱ्यांना सर्वसामान्यांचं देणं घेणं नाही किंबहुना एखादा माणूस जाण्याने ज्यांच्या डोळ्यामध्ये एक थेंब येऊ शकत नाही किंवा ज्याची झोप उडू शकत नाही, असा अधिकारी तातडीने त्या ठिकाणी त्या पदावरून दूर व्हायला पाहिजे.
बिबट्यांची संख्या खूप वाढते, उपाययोजना होत नाही, अधिकारी फक्त करतो सांगतो पाहतायत. पुढे विधानसभेच्या निवडणुका आहे, बिबट्याचा विषय कुठेतरी राजकारणाकडे चाललाय का असं काय वाटतंय का?
नाही सर, मला नाही वाटत. कारण काय आहे की ज्या वेळेला अजितदादाकडे ही बैठक लावली पालकमंत्री म्हणून, ते जरी राष्ट्रवादीचे वाय असले तरी आपले पालकमंत्री आहे. मी असा हट्ट नाही केला की मला मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक करायची, तर मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, माजी आमदार आहे. पण त्यांनी जो निर्णय घेतला, त्यांनी ज्या ठिकाणी पाऊल उचललं तर त्याचा आपण सन्मान केला. अजितदादांचा फोन आला, शिवाजी आढळराव पाटील दादांचा फोन आला, अतुलजींचा फोन आला की तुम्ही सर्वांनी आलं पाहिजे, आपण तिथं मिटिंग केली पाहिजे. मी इथून ॲम्ब्युलन्सने गेलो, मान दिला ना आम्ही. म्हणजे असं आपल्याकडे राजकारण याच्यामध्ये काय आहे असं मला वाटत नाही आणि राजकारणाचा हा विषय नाही आहे.
नाही, मी राजकारण असं का म्हणतो, जर तुम्ही एवढ्या पोटतिडकीनं 5 दिवस विना अन्न वाचून उपोषण केलं, मिटिंग झाली, कुठली अंमलबजावणी होत नाही. जे शक्य आहे ते लवकर व्हायला हवं. तुम्ही विधिमंडळामध्ये काम केलेलं आहे, शेतकऱ्यांवरचे जे गुन्हे मागं घ्यायचे आहेत त्याला सिस्टम आहे, थोडासा वेळ लागेल, परंतु जे काही तातडीनं होणं गरजेचं आहे काहीच होत नाही. याला राजकीय वास आहे का किंवा श्रेयाची लढाई लढली जाते का?
नाही, असं नाही. मी थोडंसं म्हणजे वाईट वाटेल अतुलजींना. अतुल बेनके हे आळशी आमदार आहेत, त्यांना गांभीर्य नाही आहे किंवा प्रशासन त्यांचं वचन नाही आहे. त्यांनी तो आळस सोडला पाहिजे आणि जो विषय आपण हातामध्ये घेतला आहे त्याच्यासाठी त्यांनी तातडीने निर्णय केला पाहिजे. काही अवघड नाही आहे. मी त्यांना अल्टिमेट केले, आता 8 दिवसामध्ये त्यांनी जर त्यांचं जर तिथून जर जागा त्यांची बदली नाही केली तर नाविलाजाने आम्हाला टार्गेट अतुल बेनकेंना करावं लागेल. लोक मग त्यावेळेला म्हणतील मला का तुम्ही राजकारण करायला निघले का? तर माझं सुसंवाद करणं आणि अल्टिमेट देणं त्यांना हे माझं पहिलं काम आहे. कारण 15 दिवस होऊन गेले आणि अधिकारी आज इथं चर्चा करतायत.
सावध करून हल्ला करणं.
हो, सावध नाही, त्यांना असे संधी दिली पाहिजे ना. तुम्ही हा आळस सोडा, तुम्ही आळस सोडा आणि प्रॉपर लोकांच्या हिताचं काम करा. तो अधिकारी महत्वाचा नाही आपल्याला, जनता महत्वाची. अधिकारी येतात, अधिकारी जातात, जनता महत्वाची, ती भयभीत झालेली आहे. आणि म्हणून अतुल बेनके यांनी स्वतः याची निर्णय प्रक्रिया राबवली पाहिजे. ती जर नाही राबवताना दिसली तर जनतेमध्ये हा मेसेज अतिशय वाईट आहे. मला राजकीय कुठलीही गोष्ट याच्यामध्ये दिसत नाही. मला एकच दिसतंय की आपण जे सगळी मंडळी एकत्र काम करतो तर आपला एक या तालुक्याच्या वरती प्रशासनावर एक वेगळ्या पद्धतीचा आपला कमांड असला पाहिजे, किंबहुना आपल्या शब्दाची किंमत ही त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठेवली पाहिजे. ती जर नाही दिसली तर मला असं वाटतं की मग एवढ्या मोठ्या पदावर बसून त्या पदाचा सन्मान किंवा त्या पदाचा कमीपणा होतोय, असं माझं ठाम मत आहे.
तुम्ही मगाशी म्हणाले तालुक्याचे आमदार आळशी आहेत, असे तुमच्या दृष्टीनं कदाचित ते खरं पण असेल. शेवटी आता तुम्ही पॉलिटिकल पर्सन आहात, महायुतीमध्ये आहात, जे काय असेल ते असेल, परंतु सध्या तालुक्यामध्ये जे प्रशासन आहे तिथं सुद्धा सर्वसामान्य माणसांची कामं होताना दिसत नाही, मध्यस्थीशिवाय कामं मार्गी लागत नाही. मग मोजणी विभाग असेल, तहसील विभाग असेल, किंबहुना पोलीस ठाणे असेल, तालुक्यातले गैरधंदे काही अंशी समाप्त झाले, परंतु सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही.
साहेब, खरं सांगू का, मी आळशी या शब्दाने बोललो त्यांना की त्यांनी या तालुक्याचे ते प्रमुख आहेत आणि ह्या तालुक्याचे प्रशासकीय सचिव, तालुका दंडाधिकारी म्हणजेच त्या ठिकाणी तहसीलदार आहे. साहेब, यांनी महिन्यातून एक बैठक सर्व विभागाच्या घेतल्या पाहिजेत. त्यांनी सेंट्रल खुर्चीवर बसून हा आढावा बैठक घेतल्याच पाहिजे ना.
आढावा बैठक,
पाणी असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, टँकर असेल,
जनतेचे जे असतील ते प्रश्न,
सगळे प्रश्न, म्हणजे जेवढे काही तुमचे विभाग आहेत. मला धक्कादायक बातमी अशी की यांनी अजूनपर्यंत फॉरेस्टची अशी बैठकच नीट केली नाही कधी, ना होम डिपार्टमेंटची केली. मी साहेब बैठका घेत होतो तर दर महिन्यामध्ये किती गुन्हे घडले, चोरीचे किती, घरफोडीचे किती, दरोड्याचे किती, खून किती, अत्याचार किती, बलात्कार किती, किंवा छेडछाड किती, चेन स्कॅचिंगच्या किती, दादागिरीच्या किती, किंबहुना जातीवादाच्या किती, या सगळ्या गोष्टीचे उलगडे आम्ही करायचे. आणि जिथं हॉटस्पॉट वाटायचा तिथं आम्ही अवेअरनेस म्हणून तिथल्या अधिकाऱ्यांना 2 राऊंड जास्त मारायला लावायचं, पेट्रोलिंग जास्त घ्यायला लावायचं. विशेष म्हणजे ह्या लोकांनी म्हणजे आमदारांनी जे पोलीस मित्र जे असतात, पोलीस मित्र कोण असतात साहेब? पोलीस मित्र जे असतात ना, त्या त्या गावातले, त्या त्या भागातले एक 50 ते 100 मुलं गोळा करून त्यांना पोलीस मित्राचा कार्ड, आयडेंटिटी कार्ड देऊन त्याच्यावर पोलीस स्टेशनचा सही शिक्का आणि त्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. जी इन्व्हॉल्वमेंट आम्ही मुजावर साहेबांना असताना आम्ही केली, एक चांगलं शिस्त लावली या तालुक्याला की बाहेरच्या कुठल्याही पूर्वेच्या भागातल्या कुठल्याही भुलट्या चोराने किंवा दरोडेखोरांनी हिंमत करता कामा नये. किंबहुना एखादी चुकून घटना घडली समजा घरफोडीची किंबहुना खुनाची, तर त्याच्यासाठी आम्ही साहेब 72 तास हे आम्ही आम्हाला चॅलेंज दिलेलं असायचं 72 तासाचं. 72 तासामध्ये हा गुन्हा डिटेक्ट व्हायला पाहिजे. ही आव्हानं असतात साहेब. आम्ही आळस यासाठी म्हणतो यांनी दर महिन्याला मिटिंग घ्यायला पाहिजे, कुठेही मिटिंग घेतलेली नाही, प्रशासनावर त्यामुळे त्यांचा वचक राहिलेला नाही. आणि मग त्या अशा सगळ्या गोष्टीमुळे म्हणजे वालीच कोण राहिलेलं नाही. त्यामुळं माझी अशी त्यांना सांगणं आहे का तुम्ही वडिलांचा एक वेगळा कामाचा वाकबदारपणा होता, एक वेगळा दरारा होता. समजा नाही तुम्हाला त्यांच्यासारखं जमलं, पण कमीत कमी तुम्ही रेग्युलर व्हा. म्हणजे तुम्ही दर महिन्यातली एक बैठक लावा, त्या बैठकीचा आउटपुट व्यवस्थित घ्या, सर्वसामान्य दिलासा मिळाला पाहिजे. कारण या तालुक्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे, त्या जबाबदारीने तुम्ही मला वागताना कुठे दिसत नाही. जास्तीचा वेळ तुम्ही पुण्यामध्ये खर्च करता, थोडाफार वेळ तुमचा मुंबईमध्ये खर्च होतो, काही बराचसा वेळ तुमचा फॉरेनला खर्च होतो. ठीक आहे, तुम्ही माणूस आहे, फिरलं पाहिजे, फॅमिली आहे, मान्य आहे मला, पण सगळ्या तुमच्या ह्या फॅमिलीपेक्षा एक मोठी फॅमिली तुमच्याकडे वाट पाहते तुमची नेहमी.
तालुक्याची जनता,
तालुक्याची जनता ही तुमची सगळ्यात मोठी फॅमिली आहे, ते तुमचं कुटुंब आहे. पहिलं प्राधान्य तुम्ही त्यांना दिलं पाहिजे आणि नंतर तुमच्या वैयक्तिक कुटुंबाला दिलं पाहिजे, अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.
आता सामान्य माणसाला मध्यस्थी टाकल्याशिवाय सरकारी कार्यालयामध्ये कामं होत नाही. प्रामुख्याने मोजणी विभागाचं जुन्नरचं ऑफिस आहे, मोजणीचे विषय मार्गी लागत नाही. तहसील कचेरी असेल, कुठलंही का सरकारी कार्यालय असो, म्हणजे काय चाललंय? शिवजन्मभूमीतला हा तालुका आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, तुमचे मित्र राज्याचे गृहमंत्री आहेत, सगळ्याच विभागामध्ये शिथिलता आलेली आहे.
नाही, मी आपल्याला काय सांगितलं साहेब, हा खुर्चीचा सन्मान असतो, तो सन्मान त्यांनी टिकवायला पाहिजे. आपल्या नेहमीच्या असलेल्या शासकीय बैठकीला त्यांनी वेळ देऊन प्रत्येकाच्या आपापल्या खात्याने आहे त्यांनी चर्चा घडवून आणल्या पाहिजे.
आता त्यांचं अपयश पण सामान्य माणसाच्या अडचणी होतात ना.
साहेब, मग त्या अपयशालाच जबाबदार मी अतुल बेनकेंना धरतोय ना, कारण मी त्या खुर्चीवर बसू शकत नाही.
सामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा?
साहेब, असं असतं बघा, शेवटी एखादी मीटिंग कॉल करायची प्रशासकीय, तर तो सगळा राईट्स विद्यमान आमदाराकडे जातो.
ते करत नाही आता. मग
मग आता नाईलाज आहे ना. मग जशी आम्हाला समजा उत्तर येतात, जसे आम्हाला लोक प्रश्न फोन करतात, मग आम्ही तिथे त्यांच्यासाठी भूमी अभिलेखला फोन करतो, कधी तहसीलदारांना फोन करतो, कधी वॉटर डिपार्टमेंटला फोन करतो, कधी MSCBला DPसाठी फोन करतो. आम्ही करतो 24 तास फोन. पण एकंदर कारभार पाहता सर्वसामान्य माणूस हा मेटाकुटीला आलेला आहे आणि अतुलजी बेनके यांचं तालुक्यावर लक्ष नाही. आता किमान 4 महिने त्यांच्या हातामध्ये आहेत. त्यांनी अतिशय जबाबदारीने जास्तीत जास्त वेळ प्रशासकीय कामाला देऊन कमी वेळामध्ये त्यांनी लोकांची, म्हणजे आपण म्हणतो ना की झिरो पेंडन्सी केली पाहिजे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कुठले प्रश्न असतील तर त्याचे निर्णय व्हायला पाहिजे. भूमी अभिलेखच्या ज्या ज्या लोकांनी पैसे भरलेत, काही काही लोक मला सांगतात साहेब 1.5 वर्ष झाले पैसे भरून, पण अजूनपर्यंत मला मोजणी नाही. मग हे गंभीर बाब आहे. त्यामुळे अतुलजी बेनके, ज्या खुर्चीवर आपण बसलेला आहात ती खुर्ची जनतेची आहे आणि जनता तुमच्या त्या 100% जर तुम्ही योगदान दिलं तरच या सगळ्या प्रशासनामध्ये लोकांना न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणं कठीण आहे. आणि मग मध्यस्थी माणसं वाढतात.
मग आपण थोडक्यात गोड भाषेमध्ये एजंट म्हणूया, दलाल. मग ते एजंट वाढतात आणि मग एजंट वाढले की लोकांना जी गोष्ट सेवा म्हणून मिळायला पाहिजे होती त्या सेवाचा त्यांना कारण नसताना भुर्दंड किंबहुना खिशामध्ये हात घालून त्या मध्यस्थीला पैसा देऊन मग ते काम करावं लागतं. ही आपल्या शिवजन्मभूमीसाठी मी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी हे याच्यासाठी आपण अधोरेखित केलं की काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला शिवरायांचं आयुष्य आणि त्यांचं कामाची पद्धत कळावी म्हणून मी हे सातत्याने हे शब्द वापरत गेलो. त्या शब्दाला सन्मानपूर्वक डोळ्यासमोर ठेवून सन्माननीय आमदारांनी तातडीने या सर्व डिपार्टमेंटच्या ज्या काही पेंडन्सी आहेत, लोकांना ज्या ठिकाणी डीपी नाही आहेत त्यांना तातडीने डीपी देण्यात यावी. ज्या ठिकाणी भूमी अभिलेखचे पैसे भरून वर्षाचे झाले त्यांच्या लवकर तातडीने मोजण्या व्हायला पाहिजेत. तहसील कार्यालयामध्ये काय कामं असतील, सर्कल डिपार्टमेंट काय असतील, तलाठीकडे काय असतील, वॉटर डिपार्टमेंट काय परवाने असतील, या सगळ्या गोष्टीच्या त्यांनी गांभीर्याने दखल घेऊन त्या ठिकाणी या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी माझी अपेक्षा आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. शासन म्हणते आम्ही उपाययोजना करतो, परंतु तसं काही होत नाही. वास्तविक जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर हे चार तालुके आपत्ती क्षेत्र म्हणून घोषित करायला हवेत. शरददादांनी ज्या पद्धतीने, ज्या पोटतिडकीनं उपोषण केलं त्याचं आउटपुट जर काही मिळत नसेल आणि जुन्नरचे आमदार या संदर्भामध्ये जर प्रभावीपणे काही उपाययोजना राबवत नसतील तर जुन्नरची जनता याचं बक्षीस आमदार अतुल बेनके यांना दिल्याशिवाय राहणार नाही. अतुलजी बेनके, आपल्याला शरददादांनी दिलेला इशारा बरंच काही सांगून जातो. वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर जर काही कारवाई झाली नाही किंवा आपण चालढकलपणा करत असाल तर 8 दिवसांनंतर आपल्या निवासस्थानावर मोर्चा येऊ शकतो. त्याचे परिणाम भविष्यकाळात काय होतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्ही सगळे सोबत आहात. पालकमंत्री तुमचे प्रश्न मार्गी लावत नसेल किंवा सरकार दरबारी काही अडचणी असतील तर तुम्ही सगळे एकत्र येऊन हा प्रश्न सोडवा. परंतु तुम्हाला हे प्रश्न सोडवायला जर अपयश आलं तर शरददादांचा मोर्चा 8 दिवसानंतर शेतकऱ्यांना सोबत घेऊन तुमच्या निवासस्थानावर येणार आणि त्याचे परिणाम संपूर्ण तालुका पाहणार. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.